नमस्कार, गोष्ट पुण्याची या Loksatta ऑनलाईनच्या विशेष मालिकेत तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, मी परवा दिवशी टिळक रोडवरून प्रवास करत होतो. एस पी कॉलेजच्या पुढे गेल्यावरती मला खजिना विहीर असं लिहिलेला एक बोर्ड दिसला. मी म्हटलं, खजिना विहीर म्हणजे नेमकं काय असेल? खजिन्यानं भरलेली कुठली विहीर असेल की अजून काही वेगळं? तुम्ही सुद्धा टिळक रोडवरून प्रवास करताना तुमच्याही मनामध्ये हा प्रश्न आलाच असेल. चला तर आजच्या गोष्ट पुण्याचीच्या भागामध्ये खजिना विहीर या नावामागची गोष्ट आणि त्याच्या मागचा माहितीचा खजिना जाणून घेऊयात.
पुण्यामध्ये एक प्रसिद्ध चौक आहे, त्याचं नाव खजिना विहीर चौक. आता खजिना म्हटल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर बट ऑब्वियस सोनं, चांदी, रत्न, हिरे अशा सगळ्या गोष्टी येतात. आणि खजिना विहीर या या नावाविषयी अनेक दंतकथा पण प्रचलित आहे. मी स्वतः या चौकामध्ये गेली सत्तेचाळीस वर्ष राहतोय आणि त्यातलीच एक दंतकथा अशी आहे की जिथे ही खजिना विहीर आहे तिथे त्या विहिरीमध्ये आतमध्ये पेशव्यांचा फार मोठा खजिना दडवून ठेवलेला होता आणि मग बरेच लोकांनी तो काढण्याचा प्रयत्न केला पण ती लोक परत आले नाही वगैरे. अशा ज्या काही टिपिकल दंतकथा असतात त्या दंतकथा तिथे त्या खजिना विहीर या नावाशी निगडीत आहेत. परंतु खजिना या शब्दाचा अर्थ होतो पाण्याचा साठा किंवा पाण्याचा हौद. तर आत्ता ज्या ठिकाणी खजिना महाल नावाची जी वास्तू आहे, जिथे पूर्वी एक वाडा सदृश वास्तू होती आणि ती आता पाडून तिथे एक बिल्डिंग झाली आहे, एक्झॅक्टली एस पीस बिर्याणीच्या शेजारची बिल्डिंग. तर तिथे खाली पाण्याचे हौद हो आहेत आजही, पण आता ते बुजवले गेलेत. तर पूर्वी हे हौद पाण्याचा साठा म्हणून वापरले जायचे आणि तिथलं पाणी टिळक स्मारक मंदिर इथे जो पेशव्यांचा बंगला होता त्याच्यासाठी ते फिरवलेलं होतं. सो खजिना विहीर याचा अर्थ पाण्याचे हौद असा आहे. It is not like की कुठले खजिना किंवा सोनं नाणं दडवलंय असं. खजिना विहीर चौकामध्ये अजून एक ऐतिहासिक वास्तू आहे, ती म्हणजे आता तुम्ही माझ्या मागे जे बघताय ते विठोबाचं मंदिर. हे विठोबाचं मंदिर पेशवेकालीन आहे, कारण याचे उल्लेख डॉक्युमेंट्समधनं येतात. त्याशिवाय इथे जवळच ह्याचं नरसिंहाचं मंदिर आहे, ते पण सदाशिव पेठेतलं एक महत्त्वाचं मंदिर म्हणून उल्लेख येतो. खजिना विहीर चौकाचा जो रस्ता, म्हणजे या चौकामध्ये जो रस्ता येतो, जी मी मोडी कागदपत्र वाचलेली आहेत पेशवे दप्तरामध्ये, त्याच्यामध्ये जे खजिना सदाशिव पेठेचे जे रस्त्यांची वर्णन आहेत की उत्तरे ते उत्तर ते दक्षिण आणि पूर्व ते पश्चिम, त्याच्यामध्ये खजिना विहीर चौकापर्यंतच्या रस्त्याचा उल्लेख आहे. इथे पूर्वी म्हणजे अगदी फार पूर्वी जर बघायला गेलो आपण तर इथे ती शहराची हद्द जवळपास संपल्यात हे होती, कारण इथे बरीचशी झाडी वगैरे असल्याचे पण काही शंभर वर्षांपूर्वीचे फोटो प्रकाशित आहेत. त्यामुळे हा एरिया तसा शहराची हद्द जिथे संपते, अगदी शेवटचा जो भाग असतो ना, त्या भागामध्ये तो मोडत होता काही एक साधारण शंभर एक वर्षांपूर्वी. पण आता पाहिलं तर शहराची हद्द अगदी सिंहगड म्हणाल तर तोपर्यंत ती गेलेली आहे. सो खजिना विहीर या चौकाला एक ऐतिहासिक महत्व आहे, ऐतिहासिक वास्तू आहे. किंबहुना या खजिना विहीरच्या रस्त्याला परमहंस परिव्राजकाचार्य भगवान सद्गुरू जे श्रीधर स्वामी महाराज, जे रामदास स्वामींच्या संप्रदायातले, त्यांचं नाव या चौकाला आहे, कारण ते लक्ष्मी नरसिंहाच्या मंदिरामध्ये राहत होते. त्यांचं चरित्र जर तुम्ही वाचलं तर अशा पद्धतीनं हा चौक एक इतिहास असलेला चौक आहे. म्हणजे संपूर्ण पुणेच आहे बट ऑब्विस, पण प्रत्येक चौकाचं एक वैशिष्ट्य असतं, तसं ह्या चौकाचं एक काही वैशिष्ट्य आहे.
पण त्यात मग भरपूर समाजकार्य आपण करत असतो मंडळा थ्रू. हे आता स आषाढी एकादशीची पालखी असेल, त्यानंतर दहीहंडी उत्सव असतो आपला मोठा, त्यावेळेला आम्ही अंध मुलं किंवा जी अप अपंग मुलं असतात त्यांना एखाद्या संस्थेला आम्ही मदत करतो. अशा आपण भरपूर आता दोन वर्ष आले आपण ज्यांना हात आणि पाय नाहीयेत त्या अशा मुलांना आपण ते एक्स्ट्रा ते कृत्रिम हातपाय आपण त्यांना दिलेले आहेत की जे ते त्यांच्या ह्याच्याने जर थोडंफार त्याला काहीतरी सपोर्टेबल असेल असं असं आपण करतो. गणपतीमध्ये सुद्धा आपण गणपतीत आपण कुठल्याही प्रकारचं साऊंड सिस्टीम वगैरे काही लावत नाही. जे काय असेल ते प्राचीन आपली वाद्य असतात त्या वाद्यांवरती आपण मिरवणूक काढतो आणि एक मिरवणूक संपवतो. असा गणपतीपर्यंतचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर महाशिवरात्री असते, आषाढी एकादशी, त्यानंतर अजून तुम्हाला सांगा पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी हे तर असतातच. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण मंडळा थ्रू करत असतो. प्लस आपण मंडळा थ्रू बाबा कोणाचा एखादा गरजू असतात, वर वार्षिक पाच दहा मुलं असतात, त्यांचा काय पुस्तकाचा किंवा वह्यांचा खर्च जो असतो तो सुद्धा आपण मंडळा थ्रू करतो. असं आपलं मंडळाचं व वार्षिक काम असतं.
मित्रांनो, इथून पुढे टिळक रोड सारख्या रहदारीच्या भागातून प्रवास करताना सिग्नलवरती थांबल्यावर खजिना विहीर हा बोर्ड दिसल्यावरती तुम्हाला आमचा हा भाग आणि खजिना विहीर नावामागची गोष्ट नक्की आठवेल यात शंका नाही. गोष्ट पुण्याचीच्या या भागामध्ये इथेच थांबूयात आणि भेटूयात पुढच्या भागात एका नवीन व्यक्तीसह.